काय भावा, काय करतो?
काही नाही, काय मतदान येतंय त्याचे स्टेटस टाकतोय. तुझं काय चालू आहे?
अरे काय टेरेस टाकतो, टेरेस टाकून काय होणार आहे बरं?
अरे अरे तसं नसतं. आपण आपण नाही का, आपलं एक मत खूप काही करू शकतंय. आपण जर आपलं एक अनमोल मत खूप काही करू शकतं आपण जर त्यांना मतदान दिलं तर. असं नसतं का सगळेच सगळेच नेते तसे असतात, एखादा चांगला पण असतो. आपलं एक मत खूप काही करू शकतं.
काय होणार तुम्हाला सांग बरं. आपण मत करायला जाऊ, आपलं एक मत नाही महत्वाचं, मत मान्य आहे, पण त्याचा काय उपयोग आहे का तुम्हाला सांग बरं.
अरे तसं नाही, आपल्यासाठीच आहे सगळं हे मतदान इलेक्शन हे आपल्यासाठीच असतं, आपणच त्यांना निवडून द्यायचं असतं.
बरं ठीक आहे, तुझं म्हणणं वाटतंय मला, जाऊ आपण मतदान करा. चल मग काय.
काय रे, काय करताय बोललो?
काही नाही, आम्ही बसलोय.
हो का, मतदान करायला नाही येते का?
मतदान करून काय उपयोग आहे? कशाला जायचंय मतदान करायला?
अरे काय,
तसं पण एवढा वेळ कुठे असतो?
अरे तसं नसतं, मतदान करणं हे खूप गरजेचं असतं, मतदान केलं पाहिजे. आणि असं आहे की तुम्ही म्हणता की वेळ नाही वेळ नाही, तुम्ही आत्ता जर वेळ दिला नाही तर मग पुढच्या पिढीसाठी काय जाणार आहे तुम्ही? पुढची पिढी ह्या राजकारणावर चालणार आहे आपली. तर मतदान केलं पाहिजे, सर्वांनी मतदान करा.
बरोबर आहे दादा तुझं. मी माझ्या मैत्रिणींना बोलवते, तू त्यांना पण हे सांग.
ओ आले, थांब, येतो, लगेच येतो. ऐक ना, चल, आपल्याला त्यांनी बोलवलं.
काय ग, कशासाठी बोलवलं? अगं हे मतदानाबद्दल काय सांगताय ऐक.
तुम्ही येताय ना मतदान करायला?
होय, आम्ही येतोय मतदान करायला. त्याच आमचा पण तोच विषय चालला होता, आम्ही दोघी जातोय मतदान करायला.
चला तर मग आपण सगळेजण जाऊया मतदान करायला.
अधिकार आहे, प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. प्रत्येकाने मतदान करा.
मतदान हा लोकशाहीचा सर्वात मोठा सण आहे.
एका मताने बनते सरकार, एका मताने पडते सरकार. लोकशाहीचे एकच अनुष्ठान, करा आपले मतदान. मतदान हे अधिकार नसून तर ते कर्तव्य आहे.
बनवा मजबूत आपले मन, मतदान करा सर्वजण.
आपले मत आपली ताकद.
मतदान हा प्रत्येक भारतीय व्यक्तीचा महत्त्वाचा हक्क, अधिकार तसेच सर्व कर्तव्य आहे. त्यामुळे मिळालेला हा अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकांनी प्राधान्याने करावा. आपल्या देशाने लोकशाही स्वीकारली आहे आणि ही पद्धती अजूनही टिकवून ठेवूयात.